प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई. तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसेल तर असं होणार नाही ना.
अहो, मला एस पी प्रोटोकॉलचा विषय नाही, तुम्ही ऐकून घ्या.
मग तुम्ही प्रतिक्रिया देऊन टाका ना तुमच्या, ते सांगतात तुमचेच नेते येणार आहेत पक्षाचे उपमुख्यमंत्री, सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले.
मी कागदपत्र आहेत.
दोन मिनिटापासून बोलून टाका ना.
हो, त्यांना डॉक्युमेंट
हे आमच्या भगिनी तुम्हाला इथं जाब विचारणार होत्या मयुरी प्रकरणामध्ये असू दे इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही
ऐका ऐका, सावकाश सावकाश.
तुम्ही मयुरी
हो, आम्ही बोललोय, पहिल्या
समाज म्हणून.
प्रकरणामध्ये
तुम्ही काय केलं?
दिवसापासून
जर दखल घेतली
तुम्ही जर
बोललोय, तुम्ही
असती ना तर आज
एवढे दिवे लावले असते तर आज ही वेळ
ऐकून घ्या.
वैष्णवीची हत्या झाली नसती.
आली नसती, हत्या झाली नसती.
हे असं होतंय,
वैष्णवीची हत्या वैष्णवीची
आती होत नाही मॅडम, तुम्ही
बोलून घ्या
हत्या
दिलं पाहिजे, बोललं
दोन
त्यामुळे झाली.
पाहिजे.
मिनिटं. आमची चर्चा सगळ्यांची
तर आम्ही जाऊ दे बोलतोय.
थोडं मयुरीच्या प्रकरणामध्ये सहा तास पोलीस स्टेशनला मयुरी होती,
झालेली आहे, प्लीज.
तुम्ही तुमची
पोलीस पौड पोलीस
आम्हाला
प्रतिक्रिया द्या ना तिथं, मग
स्टेशनला
माहिती, आम्ही स्वतः सुमोटो
ते जर बोलतात हा मग
रात्री नऊ नंतर होती.
केलेले.
द्या, सुमोटो केलं, तुमची प्रतिक्रिया सांगा ना मग.
एस पी ऑफिसला एस पीचे डॉक्युमेंट पूर्वी जुनी दोन हजार चोवीस यांचं बावधन ग्रामीणला होतं, ग्रामीणचे पौडचे बोलवले, बावधनचे बोलवले, पिंपरी चिंचवडचे बोलवलेत आणि हे हो बोलले
अहो, तुम्ही प्रतिष्ठा जपण्याच्या मागे त्या पोरीचे काय प- हाल झाली? ती पोरगी गेलेली परत येणार आहे का?
आ, तुम्हाला तुमच्या इकडं
म्हणून तिकडं पोलीस चौकीला केस केले.
प्रतिष्ठेचं पडलेलं आहे प्रत्येकाला.
अमुक अमुकला बोलवलंय, तमुक तमुकला बोलवलं, हे बरोबर नाही. तुम्ही तुमचं दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
त्या काळात आठ महिने काहीच नाही झालं, पण आठ महिने झालंच नाही ना काही.
ते गेलेल्या भगिनीला न्याय मिळाला पाहिजे.
ऐका ना, न्याय मिळवण्यासाठीच आहे ना.
नाही
हा मग सांगा
तुम्ही चुकीचं
नाही, न्याय
ना तुमची
का बोलताय?
तो दुर्लक्षित झाला.
भूमिका. मग का नाही दिला याच्यापूर्वी न्याय?
एक मिनिट, हा मग तो दुर्लक्षित झाला न्याय.
आता सुद्धा पंधरा मिनिटं या, या दारामध्ये पंधरा मिनिटं विनंती करावी लागते तुम्हाला की बोला म्हणून.
हा, इथं विनंती करायची गरजच नाही.
या दारात विनंती करायला लागते तुमचा न्याय द्या म्हणून.
हा,
आज त्या पदावर बसलाय, त्याची गरिमा सांभाळा तुम्ही.
नाही नाही, आठ आठ महिने तुम्ही दखल घेत नाही हे योग्य नाही ना.
आणि इथं पंधरा मिनिटं बोलायला तुम्हाला रिक्वेस्ट करायला लागते.
आठ आठ महिने दखल नाही घेतली.
एवढं सगळेजण हात जोडून सांगतात बोला बोला, तुम्ही एवढं या दारात एवढा वेळ घालवला यांनी इथं.
दारात तुम्ही एवढा वेळ दारात तुम्ही बोलताय, एस पी बोलणार हे बोलणार ते बोलणार.
बोलायला नाही.